आज आपण बनवत आहोत व्हेज भुर्जी. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी मस्त अशी ही भुर्जी बनवून तयार झालेली आहे. त्यासाठी इथे पनीर मी असं बारीक तोडून घेतलेलं आहे. तर हे गीर गाईचं पनीर आहे, एकदम असं मस्त. फोडणीसाठी जिरं, मोहरी छान असं फुललं की बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा छान असा ब्राऊन रंगावर परतून झाला की आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि काही मसाले घातले. हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर घालून मसालेही छान असे परतून घेतले. त्यानंतर एक पाण्याचा शिपका दिला, चवीप्रमाणे मीठ घातलं, एक वाफ काढून घेतली. तर मस्त असा मसाला तयार झाला की तोडून घेतलेलं पनीर घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तर मस्त अशी व्हेज भुर्जी बनवून तयार झाली. चपातीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.